नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्याच्यातला पाठ सहावा, 1 ते 100 या संख्यांवर आधारित प्रश्न. सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो, पाठाच्या सुरुवातीला जी काही माहिती दिली आहे ती व्यवस्थितपणे वाचून समजून घ्यायची आणि ती लक्षात ठेवायची. त्याशिवाय तुम्हाला हे प्रश्न सोडवता येणार नाही. त्या ठिकाणी वारंवारता दिली, कोणता अंक किती वेळ येतो, त्या सर्व गोष्टी तुम्ही बारकाईने व्यवस्थितपणे समजून घ्यायच्या आहे. चला तर त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये किती समसंख्या आहेत? या ठिकाणी 1 ते 100 विचारले विद्यार्थी मित्रांनो. 1 ते 100 संख्यांमध्ये जर तुम्हाला सांगितलं तर 50 या समसंख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. जर 2 अंकी सांगितलं तर 2 अंकी संख्या जर सांगितलं तुम्हाला सम तर 45, हे लक्षात असू द्यायचंय. 2 अंकी संख्या किती आहे? 45, आणि 1 ते 100 मध्ये विचारला तर 50. पुढचा प्रश्न आहे दुसरा, 1 ते 100 या संख्यांमध्ये 7 हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? तर सुरुवातीला तक्त्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे, तो 20 वेळा येतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, 23 ते 75 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांचा एककस्थानी 4 हा अंक असेल? एककस्थानी म्हणजे युनिट प्लेसला. मग पाहूया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 21 ते 30 पकडले तर 24 हा एक अंक मिळतो एकक स्थानी या ठिकाणी. नंतर 31 ते 40 मध्ये 34, 41 ते 50 मध्ये 44, 50 ते 60 मध्ये 54, 60 ते 70 मध्ये 64 आणि 71, सॉरी इथं एक एक आहे, 71 ते 75 पर्यंत 74. आता किती आहेत? 1 2 3 4 5 6. एकक स्थानी 4 असलेले फक्त 6 मिळत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न चौथा, 1 ते 100 संख्या मध्ये एक अंक नसणाऱ्या किती संख्या आहेत? एक अंक नसणारा, मग तुम्हाला माहित असलं पाहिजे एक अंक किती वेळेस येतो? 21 वेळेस, वेळा सांगितलंय, वेळेस येतो, पण या ठिकाणी संख्या सांगितलेल्या आहेत. काय सांगितलंय? संख्या. संख्या ज्या सांगितल्या तर 20. किती वेळेस येतो? 20 वेळेस. मग या ठिकाणी काय सांगितलंय? आ अंक नसलेल्या, मग 100 मधून जर 20 वजा केले तर उत्तर येतो 80. 80 एक हा किती संख्या आहे अंक नसलेल्या, मग किती येते एकूण? पर्याय क्रमांक 1, 80. पुढचा प्रश्न आहे पाचवा, 1 ते 100 मध्ये किती संख्या 3 अंकी आहेत? खूपच सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, फक्त 100 हा एकच अंक 3 अंकी आहे, बाकी नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. खूपच सोपे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुम्ही सुरुवातीला दिलेली माहिती व्यवस्थित काळजीपणे समजून घ्या, नंतर याच्यावरचे प्रश्न सोडवायला तुम्हाला अडचण येणार नाही. प्रश्न सहावा, 1 ते 100 या संख्यांमध्ये किती संख्यांमध्ये 1 व 9 हे दोन्ही अंक आहेत? दोन्ही अंक जर बघितले विद्यार्थी मित्रांनो 1 ते 100 मध्ये तर 19 आणि 91 हे दोनच अंक आहेत की ज्यांच्या ठिकाणी 9 आणि 1 चा वापर केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिताना कोणता अंक सर्वात कमी वेळा लिहिला जातो? पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर्यायामध्ये जे अंक दिले ते 20, 21 किंवा 19 वेळेस वापरले जातात, पण 0 हा अंक फक्त 11 वेळा येतोय. पुन्हा पुन्हा विचारला तर 11 वेळा येतोय, मग सगळ्यात वेळा कमी विचारला जातोय तर तो आहे 0, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, 1 ते 100 या संख्यांपैकी किती संख्यांचा एकक व दशकस्थानी समान अंक आहे? एकक आणि दशक. मग विद्यार्थी मित्रांनो, एकक आणि दशक तुम्हाला 11चा जर टेबल येत असेल तर 11च्या टेबलमध्ये 11 ते 99 पर्यंत अशा एकूण 9 संख्या आहेत की ज्या ठिकाणी एकक व दशक ठिकाणी सारखेच अंक येत आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न आहे 9वा. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता किती संख्याच्या दशकस्थानी 0 हा अंक असेल? सर्व जे शून्य आहेत विद्यार्थी मित्रांनो, आता 10 घेतला तर हा एकक स्थानी, 20 मध्ये पण एकक स्थानी, पण 100 हा अंक लिहिताना दशक स्थानी 0 येतो किती वेळेस? फक्त एक वेळेस. म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 10वा. 1 ते 40 या संख्यांमध्ये 2 हा अंक नसलेल्या किती संख्या आहे? 2 हा अंक नसलेल्या. सुरुवातीला पाहूया, 1 ते 10 मध्ये 2 किती वेळेस येतो? 2 हा एक वेळेस येतो. संख्या लिहून घेतो मी सुरुवातीला 2, नंतर 11 ते 20 मध्ये 12 आणि 20 हे 2 अंक येतात, 1 इथं 2, नंतर 21 ते 30 मध्ये 2 पासून तर 29 पर्यंत असे एकूण किती अंक मिळाले? 9. 31 ते 40 मध्ये 32 हा अंक फक्त एक वेळेस. मग आता हे आपल्याला मोजायचे, 9 आणि 1 10, 10 आणि 2 12 आणि 1 13. मग आता या ठिकाणी 40, एकूण अंक किती? 40. 40 मधून 2 येणारे अंक वजा करूया, किती आहेत? 13. इथं डायरेक्टली मी 10 घेतो, इथं 3 घेतो, तुम्हाला वजा बाकी येते. 10 मधून 3 गेले 7, 3तून 1 गेला 2, उत्तर मिळालं 27. मग पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर 27 हा अंक. आता बघा 2 हा अंक नसलेल्या किती संख्या आहे? तर 27 आहे. कसं शोधलं तुमच्या लक्षात आलं असेल. पुढचा प्रश्न आहे 11वा. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांमध्ये 0 हा अंक नसतो? पहा विद्यार्थी मित्रांनो, एकूण शून्य असलेल्या संख्या किती आहे? 10. त्या जर आपण काढून घेतल्या, 100 मधून 10 संख्या काढल्या तर उरतात किती? 90. म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं बरोबर. बघा लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांमध्ये 0 अंक नसतो? तर 90, पर्याय क्रमांक 3.
पुढचा प्रश्न आहे 12वा. 1 ते 100 या संख्यांमध्ये 20च्या पटीत येणाऱ्या किती संख्या आहेत? 20च्या पटीत विद्यार्थी मित्रांनो 2चा टेबल घ्या, 10 पर्यंत आल्या म्हणजे 5 संख्या, तेच त्याच्या पुढे 0 लावायचं आहे. 20, 40, 60, 80 आणि 100. 1, 2, 3, 4, 5. म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. 20च्या पटीतील संख्या दिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला 13वा. 1 ते 100 या संख्यांमधील सर्वात लहान एक अंकी संख्या व सर्वात मोठी दोन अंकी संख्या यांची बेरीज किती? आता सर्वात मोठी आणि सर्वात लहान, सर्वात लहान 1, सर्वात मोठी 99 यांची बेरीज केली तर किती होतात? 100. म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 14वा आणि ह्या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न, म्हणून व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल किंवा लाईक केलं नसेल तर करून घ्या. 1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या किती आहेत? दोन अंकी संख्या फक्त 90. कारण का? कारण 1 ते 9 या एकूण 9 संख्या आणि 100 ही 3 अंकी आहे. अशा 10 संख्या जर वजा केल्या तर उरलेल्या संख्या किती आहे? 90. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.